नमस्कार, आज आपण आहोत लातूरमधील क्रीडा संकुल येथे. आज जागतिक महिला दिनानिमित्त महिला आर्थिक विकास महामंडळ नवतेजस्विनी महोत्सव 2025 या ठिकाणी बचत गटातील महिलांनी स्वतः आपल्या प्रोडक्टचे निर्माण करून या महोत्सवात आपले प्रदर्शन व विक्रीसाठी लावलेले विविध प्रकारचे स्टॉल आपल्याला पाहायला मिळतात. महिलांनी विविध प्रकारचे प्रोडक्ट तयार केलेले आहेत. त्यामध्ये मसाला, लोणचे, पापड, कलाकुसरीच्या वस्तू अशा विविध प्रकारच्या स्टॉल आपल्याला इथे पाहायला मिळतात. यामध्ये महिला 99% पुढाकार घेऊन हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात करताना या ठिकाणी दिसून येत आहेत. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी असो Nagesh Pawar या चॅनलला सबस्क्राईब.
याला राहू द्या. नमस्कार, माझं नाव वैजंता धनराज खारकर. मी सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र रेणापूर येथे सहयोगी म्हणून कार्यरत आहे. आज 8 मार्च महिला जागतिक दिनानिमित्त माविम लातूर जिल्हा अंतर्गत इथे आपण बचत गटाने उत्पादित केलेल्या भव्य असं विक्रीचा स्टॉल लागलेला आहे. तर हा आमचा सावित्रीबाई फुले लोकसंचालित साधन केंद्र येथील हा स्टॉल आहे. तर आमचं हे तृणधान्याचा स्टॉल आहे. तर याच्यामध्ये जे शेतामध्ये आपण जे फवारणी वगैरे करतो आणि महिलांना किंवा दुसऱ्यांना जे आजार वगैरे होतात, तर ते नाही करता आपले हे गावरान खतापासून आपण शेती केलेली आणि त्याच्यामधलं हे तृणधान्य आहे जे आमच्या बचत गटातील महिलांनी विकण्यासाठी दिलेलं आहे, जे की वेगवेगळे पदार्थ आहेत ते असं.
नमस्कार, माझं नाव उमा तुकाराम सोमवंशी. महिला आर्थिक विकास महामंडळ जिल्हा कार्यालय लातूर अंतर्गत सावित्रीबाई फुले लोकसंचलित साधन केंद्र रेणापूर येथे मी सहयोगिनी म्हणून आहे. आणि ज्या महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत जो आज 8 मार्च महिला दिनानिमित्त कार्यक्रम जो आहे आयोजित केलेला आहे, त्यामध्ये या सखुबाई केंचे RCT मार्फत त्यांनी जे जूट बॅगचं ट्रेनिंग घेतलं 10 दिवसाचं, आणि त्या ट्रेनिंग अंतर्गत त्यांनी हे बाहेरून माल, कच्चा माल मागवून हे जूट बॅगचं त्यांनी स्वतः मशिनरीवर 4 महिला स्वतः बरोबर घेऊन त्यांनी हे प्रत्येक वस्तू शिवून हे मार्केटमध्ये आणलेलं आहे.
माझं नाव सखुबाई गोविंद केंचे, राहणार धवेली, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर. ह्या ह्या जूट बॅगचं मी RCCT मधून ट्रेनिंग घेतलेलं आहे आणि मग पुण्याहून मी माल मागवते आणि घरी स्वतः पण शिवते आणि 4-5 महिलांना सोबत घेऊन पण शिवते, जशी ऑर्डर येईल तसं असं शिवते, मी तयार करते.
नाव वैशाली मारुती माळवदे. मी झाशीची राणी लोकसंचित साधन केंद्र औसा येथील अध्यक्ष आहे आणि हा कार्यक्रम महिलांसाठी खूप उपयोगी आहे, कारण की बाहेर इथं जी महिलांनी उत्पादन केलेली वस्तू आहे ती बाहेरच्या उत्पादनापेक्षा 2-4 रुपये स्वस्तच आहे आणि ओरिजिनल मिळते. ही आपण जर बाहेर जर गेलात तर ही वस्तू आपल्याला काहीतरी मिक्स करून मिळेल, पण आपण ही वस्तू महिलांनी घरगुती स्वतःच्या कष्टाने बनवलेली असते, त्यामुळे फार चविष्ट लागत असते. आणि ही 8 मार्च ही महिलांसाठी खूप उपयुक्त म्हणजे महत्वाचा दिवस आहे आणि महिलांना ह्या दिवसापासून इतकं प्रोत्साहन मिळेल की जेणेकरून आता ही उद्योग एका महिलांनी केलाय, आता ही बघून 10 महिला सुद्धा उत्पादन आणि उद्योजिका बनतात.
आलेले आहे. मी महिला आर्थिक विकास महामंडळ लातूर, झाशीची राणी लोकसंचालित साधन केंद्र माविम औसा इथून आलेले आहे. माझ्या गटाचं नाव आंतरराष्ट्रीय महिला दिन बचत गट आहे आणि आज आंतरराष्ट्रीय महिला दिन आहे आणि माझ्या गटाचं नाव पण तेच आहे. मला इथे स्टॉल लावण्यासाठी मुंडे मॅडम माविमच्या आणि वाकसरे मॅडम माविमच्या यांनी खूप मदत केली आणि माविम तर्फे मला लोन मिळवून देण्यास पण मॅडमनी आणि माविमनी खूप मदत केली. आज त्यांच्या लोनमुळे मी मोठी मशीन घेऊन माझे घरगुती प्रोडक्ट सगळे बनवते. माझे एक 9 ते 10 प्रकारचे माझ्याकडे पापड होतात. ज्वारीच्या भाकरी, बाजरीच्या भाकरी, खारुड्या, सांडगे असे 35 प्रकारचे मी सगळे प्रोडक्ट स्वतः हाताने आणि माझ्याकडे 6 महिला कामासाठी आहेत. अगोदर माझ्याकडे उद्योग नव्हता, आज मी 6 महिलांना उद्योग देऊ शकते सर. आणि मी माविमचे खूप आभारी आहे. आज माविमने खूप मला मदत केली म्हणून मी इथपर्यंत पोहोचू शकले मी सर. आणि पटेल सरांची पण मला खूप मदत झाली सर प्रत्येक वेळेस. आणि जास्ती मला स्टॉल कसा लावायचा हे पण माहिती नव्हतं. मुंडे मॅडमनी आणि वाकसरे मॅडमनी कसा स्टॉल लावायचा, बिझनेस कसा करायचा, गिराईक कसं करायचं हे सगळं मला सांगितलं. मी घराच्या बाहेर कधी पडलेली नव्हते. मावीमुळे मी आज 4 भिंतीच्या बाहेर पडून मी आज उद्योग करू शकते.
नमस्कार. महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत जय हिंद लोकसंचयित साधन केंद्र लातूर पूर्व, सुनीता रविकांत शेळके, प्रव्या महिला बचत गटाची सदस्य आहे. माझे उद्योग आहे विविध प्रकारचे लोणचे आणि भडंग. मी हे प्रशिक्षण घेण्यासाठी औद्योगिक मुलींची संस्था लातूर तिथे घेतलेलं आहे. हे म्हणजे प्रशिक्षण घेण्यासाठी मला अनुराधा पवार यांनी हे केलेलं आहे, ते प्रोत्साहन केलेलं आहे NR Kamble madam. माझे प्रोडक्ट आहे परी फूड्स भडंग, मेथीचं लोणचं, हे कारल्याचं लोणचं आहे. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही आणि प्रत्येक प्रोडक्ट हे घरी बनवलं आहे घरगुती प्रमाणे. आजकाल हे मेथीचं लोणचं आहे, शुगर साठी चांगलं आहे आणि पूर्वीच्या काळी आपल्याला घरगुती प्रमाणे बनवलेलं आहे. याच्यात पूर्ण कुठल्याच प्रकारचं केमिकल नाही.
नमस्कार नमस्कार, मी जयश्री शरीकर धुमाळ, राहणार आशू. मी संत मारुती महाराज महिला गटाची अध्यक्ष आहे आणि झाशीची राणी लोकसंचलित साधन केंद्र जिल्हास्तरीय प्रदर्शन आज इथे घेण्यात आलेलं आहे. तर त्या निमित्ताने मला हा पुरस्कार आणि सन्मानित केलेला, यशस्विनी उद्योजिका म्हणून सन्मानित केलेला आहे. तरी माझा व्यवसाय म्हणजे स्क्रबर, म्हणजे थोडक्यात घासणी आणि पात्र, द्रोण, प्लेट हा व्यवसाय माझा स्वतःचा आहे आणि मी स्वतः तयार करते आणि मला याच्यात जास्त म्हणजे मदत आणि प्रोत्साहन बनसोडे मॅडम आणि माझे मिस्टर. नाही म्हणत एक 10-15 हजारापर्यंत जाते फक्त स्क्रबर आणि हे 10-15 हजारापर्यंत, 20 हजारापर्यंत, म्हणजे सगळे मिळून 30 हजारापर्यंत उलाढाल होते महिन्याची.
माझं नाव शकुंतला राजेंद्र जगताप, राहणार आशिव, तालुका औसा, जिल्हा लातूर. माझ्या गटाचे नाव संत मारुती महाराज महिला बचत गट, चिराणी लोकसंचालन साधन केंद्र अंतर्गत जिल्हास्तरीय प्रदर्शन केंद्र बासुंदीचा उद्योग आहे. तर माझं हॉटेल आहे. हॉटेलात मी स्वतः बनवते, माझा मुलगा पण बनवतोय.
मी महानंदा नेताजी गायकवाड. माझ्या गटाचं नाव आहे जय मल्हार महिला बचत गट. तर आज जो इथं 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त जो कार्यक्रम इथं ठेवलेला आहे ते महिलांसाठी खरोखरच खूप सुवर्ण संधी आहे. इथं जी विविध प्रकारचे खाद्यपदार्थाचे जे स्टॉल लावलेले आहेत त्या विकास महामंडळ यांनी असेच काहीतरी नवनवीन उपक्रम राबवावेत, जे करून त्याचा ह्या आमच्यासारख्या महिलांना उपयोग होईल आणि फायद्याचा ठरेल. स्टॉल आहे ते दही धपाटे, निलंगा राईस आणि आपे चटणी ह्याचा स्टॉल मी लावलेला आहे. तर आज बरेच पैकी माझी भरपूर विक्री झालेली आहे. त्याच्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे आमच्या आर्थिक विकास महामंडळ माविमची. धन्यवाद.
माझे नाव चंद्रकांता राहुल जवादे आहे. माझ्या गटाचे नाव रचना महिला बचत गट. मी भुसणीहून आले. मी बाजरीची भाकर, पिवळीची भाकर, बेसन, भरीत बनवले. पुरणपोळी आहे, शेंगदाणा तिळपोळी आहे. मी केल्या पाटील मॅडमनी केल्या. जय हिंद लोक संचालक, जय हिंद लोकचालक संच साधन केंद्र याच्यातून आम्ही इथपर्यंत आलो.